Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
Hadgaon तालुक्यातील खरबी येथे शिवजन्म महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने खंजिरी वादक सत्यपाल महाराजांचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला खरबी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, अण्णाभाऊ साठे आदी महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार कोहळीकर साहेबांचे चिरंजीव शिवराज कदम कोहळीकर, डॉक्टर शिवाजीराव तवर, श्री धर्मा अंकमवार, ओबीसी नेते के के वानोळे, माजी उपसभापती मनोहरराव माहुरे हदगाव, बाळासाहेब मस्के, त्याचबरोबर मराठा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीमान उमाकांत पुणेकर साहेब, गजानन अनंतवार सर्कल प्रमुख आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ चित्रकला ज्ञानेश्वर तिळवे यांनी केले, तर आभार नामदेव शंकर लोखंडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कमिटीचे अध्यक्ष संजय दिगंबर तिवडे, उपाध्यक्ष रमेश रखमाजी खुपसे, सचिव बालाजी दगडू गवाडे, सहसचिव सुनील युवराज नरवाडे, कोषाध्यक्ष प्रल्हाद चांदू वाघमारे आदींनी अतोनात परिश्रम घेतले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.